नाशिक जिल्हा पावसाचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा पावसाचा बालेकिल्ला. म्हणजे द्राक्ष शेतीला असे उरफाटे दिवस येतील असं स्वप्न ते वाटत नव्हतं बरं का. म्हणजे निसर्गाने ना न्यायदेवतेसारखं डोळ्याला पट्टी बांधून न्याय द्यायचं काम चालू आहे. म्हणजे शेतकऱ्यालाच आहे ना आरोपी बनवलं या निसर्ग. मग ही अतिवृष्टी ढगफुटी ना हे शेतकऱ्याच्या बोकंडी नव्हतं व्हायला पाहिजे हो. हे ना जैनी ना सिमेंटचे जंगलं बांधले ना शहरामध्ये हे व्हायला पाहिजे होतं, कारण उंच उंच बिल्डिंग बांधून ठेवल्या आणि पृथ्वीचं तापमान वाढून गेलं, त्याचे परिणाम हे आम्हाला बघावं लागू राहिले. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. तास्कर बंधू आहे ना आपले बिग फॉलोअर आपल्याला खास भेटायला आले होते आणि तुमच्यासारखे खूप फॉलोअर मंडळीने प्रेम दिलं. आपलं पंचवीस के आणि पंचावन्न के फेसबुकला झाले बरं का, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. दुपारी संग्रामचा फोन आला, ते म्हणे ट्रॅक्टर अटकला बाबा. म्हणलं आता तास्कर पाळा येईल, थोडे वेळ थांबूनच घे, कारण एक ट्रॅक्टर गेला होता आपला खालच्या माळ्यामध्ये आणि हा आता आपला जो गुलबे आहे ना हा तुम्हाला माहितीच आहे ना, मसोबासारखा एकदा बसला का बसलाच. मग थोडंसं शाजूकपणानं मीच बसलो होतो, म्हणलं चला गुलबे आपला हात वळखील, पण मग काचा हो. मग ईशाल नानाचा आहे ना सर्जा बोलावला, मग ब्लोअर असं मागं वडून घेतलं. बऱ्याच दोन तास यांना देऊन आहे ना कसरत चालूच होती, पण मग आहे ना दोन तास यांना देऊन आहे ना मग शेवटी निघा ना. मग शेवटी आपण संकेतचा आहे ना अंजिऱ्या बोलावला, मग तीन ट्रॅक्टर लावले, पण मग काय झालं टोचनच टिकत नाही. चार टोचन डायरेक्ट आहे ना नवीन बनवले आणि आपणही पण हाय गाय करतो का हो? तिन्ही ट्रॅक्टरचं डिझेल आणि स्प्रेचा खर्च आहे ना म्हणजे तुम्ही विचारूच नका. मग आम्हाला आहे ना अजून नुकसान भरपाई सुद्धा आली नाही हो, त्याचे सुद्धा मेसेज त्यात पंचनामे पस्तीस टक्केच करून ठेवले हो, शंभर टक्के पंचनामा करायला पाहिजे. आता सरकारच्या पथ्यावर पडले. मग अशा पद्धतीने आपण ट्रॅक्टर काढून घेतला आणि तुम्ही सुद्धा जाता जाता फॉलो करून जा.